आजारांचा शत्रू आहे हा पाला, जाणून घ्या याची महती. आपल्या भोवताली अनेक आयुर्वेदिक वनस्पती आहेत, अनेक वस्तू वनस्पतींचा आयुर्वेदिक उपयोगसुद्धा आहे, परंतु आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण त्याचा लाभ घेत नाही. व्हिडिओमध्ये आपण जी वनस्पती पाहतोय आपण तिला सर्वजण ओळखतो, परंतु तिची पाने अर्थात तिचा पाला खाण्याचे इतके सारे फायदे ऐकून तुम्हालाही विश्वास बसणार नाही. मंडळी, अनेकांना माहिती नाहीये चिंचेच्या पानाचे फायदे काय काय आहेत, तर ते फायदे आपण पाहणार आहोत. नक्कीच जिथे दिसेल तिथून तुम्ही पाला हा घेणार आणि खाणार सुद्धा. पहिला फायदा आहे पचन. चिंचेच्या पाल्याचं सेवन पचन सुधारण्यास मदत करतं, तसेच पोटदुखी आणि अतिसार कमी करतं. जुलाब सारखा जो आजार आहे त्याला सुद्धा मात करण्याचं काम चिंचेचा पाला करत असतो. नंबर दोन, रक्तशुद्धीकरण. चिंचेच्या पाल्यात अँटीऑक्सिडंट्स असतात जे रक्ताला शुद्ध करतात आणि रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढवतात. तिसरा फायदा, सांधेदुखी. चिंचेचा पाला सांधेदुखी आणि गुडघेदुखी कमी करण्यास मदत करू शकतो. चिंचेचा पाला जर आपण त्या ठिकाणी जर बांधला आणि एक दिवस जर ठेवला तर हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. त्याचबरोबर मलेरिया. चिंचेच्या पानांचा चहा मलेरियाचा ताप कमी करण्यासाठी सुद्धा वापरला जातो. सर्दी आणि खोकल्यासाठी बघा, चिंचेचा चहा जर केला आपण तर सर्दी, खोकला, घसा खवखवणे कमी होण्यास मदत होते. आता पावसाळा सुरू होतोय आणि या पावसाळ्यामध्ये सुद्धा बघा सर्दी खोकला दूर ठेवण्यासाठी याचा उपयोग आपण करू शकतोय. त्वचेसाठी चिंचेच्या पानाचा वापर त्वचेवरील डाग आणि व्रण कमी करण्यासाठी सुद्धा केला जातो. बद्धकोष्ठता. चिंचेचा पाला बद्धकोष्ठता कमी करण्यास मदत करू शकतो. जास्त नाही, परंतु एक चार पाच पाने जर आपण खाल्ली तर बद्धकोष्ठता सुद्धा होणार नाही. जखम. चिंचेच्या पानांचा वापर जखम भरण्यासाठी सुद्धा केला जातो. त्याचबरोबर अनेक नैसर्गिक उपायांमध्ये याचा वापर आहेच. चिंचेच्या पाल्यामध्ये vitamin C, flavonoids, carotene, vitamin B complex हे घटक असतात आणि त्याचा शरीराला आपल्या फायदा होतो. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला काही इन्फेक्शन झालं असेल तर तुम्ही चिंचेच्या पानांच्या रसाचं जर सेवन केलं तर इन्फेक्शनसुद्धा दूर होतं. त्याचबरोबर चिंचेच्या पानांचा त्वचेप्रमाणेच केसांनाही फायदा आहे. रोगप्रतिकारशक्तीसुद्धा त्यानं वाढते. चिंचेच्या पानाचा रस जर जखमेवर लावला तर जखमाही बऱ्या होण्यास मदत होते. चिंचेच्या पानांचा चहा देखील केला जातो, आरोग्यासाठी फार फायदेशीर आहे तो. चिंचेच्या पानाचा या चहामुळं शरीरातील कोलेस्ट्रॉलसुद्धा नियंत्रणात येतं. विचार करा, त्वचा, केस, कोलेस्ट्रॉल आणि वेगवेगळ्या जखमा असतील, बद्धकोष्ठता, पचन, पोटाचे विकार या या आणि इतर अनेक आजारांवर परिणामकारक ठरणाऱ्या या चिंचेचा पाला नक्कीच तुम्ही एक औषध म्हणून वापरा. जिथे मिळेल तिथून काही पाला आपल्या घरामध्ये ठेवा आणि हा आपल्या नक्कीच याचा वापर एक औषध म्हणून जर आपण केलं तर नक्कीच फायदा आपल्याला होणार आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला ही माहिती जर उपयुक्त वाटली, आवडली तर हा व्हिडिओ नक्कीच गरजवंतांपर्यंत शेअर करा. पुन्हा आपण भेटणार आहोत नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.